tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची. पुरंदर तालुक्यातील पानवडी गावच्या सरपंचपदी सौ अर्चनाताई रोहिदास भिसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. 4 वर्षांपूर्वी पानवडी गावाच्या ग्रामपंचायतीची निवडणूक झाली होती. त्यावेळी सौ अर्चनाताई रोहिदास भिसे यांची ग्रामपंचायत सदस्यपदी बिनविरोध निवड करण्यात आली होती. ग्रामस्थांनी ठरवल्याप्रमाणे सरपंच आणि उपसरपंच पद प्रत्येक सदस्याला देण्यात येणार होते. त्याप्रमाणे आज सौ अर्चनाताई रोहिदास भिसे यांना पुढील काळासाठी सरपंचपद देण्यात आले असून त्यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने त्यांना सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. पानवडी गावाच्या ग्रामपंचायतीत एकूण 7 सदस्य संख्या असून यावर्षी ओबीसी पुरुष या पदासाठी सरपंच पदाचे आरक्षण होते. सौ अर्चनाताई रोहिदास भिसे यांनी कुणबी प्रमाणपत्र दाखल करून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यामुळे त्यांना ओबीसी गटातून सरपंचपदी विराजमान होण्याचा मान मिळाला. श्री रोहिदास भिसे आणि त्यांचे कुटुंबीय उरुळीदेवाची मंतरवाडी येथे वास्तव्यास असून त्यांचा इलेक्ट्रिशियनचा व्यवसाय उरुळीदेवाची येथे असून अनेक सामाजिक कार्यात त्यांचा मंतरवाडी परिसरात सहभाग असतो. अतिशय कष्टाळू आणि मेहनती आणि प्रामाणिकपणे व्यवसाय, सामाजिक कार्य करणारे भिसे कुटुंबातील सौ अर्चनाताई रोहिदास भिसे यांना पानवडी गावच्या सरपंच पदाचा मान मिळाल्याने त्यांच्या कुटुंबात अतिशय आनंदाचं वातावरण दिसून आलं. सरपंचपदी निवड झाल्यानंतर सौ अर्चनाताई रोहिदास भिसे यांनी आपण पानवडी गावाच्या सर्वांगीण विकास करणार असल्याचं यावेळी बोलताना सांगितलं. माझ्यावर ग्रामस्थांनी जो विश्वास टाकला तो मी सार्थकी लावणार असल्याचं यावेळी सांगितले. सौ अर्चनाताई रोहिदास भिसे यांची पानवडी गावच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल आमच्या TBP news चॅनलच्या वतीने मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील राजकीय वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.